संध्याकाळी किंवा मधल्या वेळेत भूक लागल्यानंतर काहीतरी खमंग कुरकुरीत खाण्याची इच्छा सर्वांचीच होते. त्यासाठी आज आपण घरच्या घरी अख्खे मसूरपासून चटपटीत व कुरकुरीत मार्केट स्टाईल डाळमूठ कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या स्मिताज रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. डाळमूठ करण्यासाठी मी येथे 200 ग्रॅम अख्खे मसूर निवडून घेतले आहेत. ती आता या पातेल्यामध्ये मी टाकून घेत आहे. 1 ते 2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे अख्खे मसूर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. आता यामध्ये बुडेल इतपत पाणी टाकून घेऊ. आता यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ. मी या पातेल्यावरती झाकण ठेवून हे अख्खे मसूर पूर्ण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. हे अख्खे मसूर मी पूर्ण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित भिजले आहे. येथे मी कुकरच्या भांड्यावरती एक जाळी ठेवून घेतली आहे. आता यातील सर्व पाणी मी काढून घेत आहे. आता मी पुन्हा 1 ते 2 वेळा हे मसूर पाण्याने धुवून घेणार आहे. येथे मी हे अख्खे मसूर 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि या जाळीवरती निथळायला ठेवले आहेत. येथे मी स्टीलचे ताट घेतले आहे आणि त्याच्यावरती ह्या कॉटनचा नॅपकिन अंथरून घेतला आहे आणि आता ही निथळून घेतलेली डाळ मी याच्यावरती टाकून पसरून घेत आहे. हे अख्खे मसूर आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायचे आहेत. आता हे अख्खे मसूर मी 1 तास पंख्याखाली सुकण्यासाठी ठेवून देणार आहे. सध्याचे वातावरण बघता ताटामधील मसूर सुकले नसते, म्हणून मी एका टेबलवरती हा पांढरा नॅपकिन टाकून त्यावरती हे मसूर पसरून घेतले आहेत. आता हे मसूर मी 1 तास पंख्याखाली सुकवून घेणार आहे. हे अख्खे मसूर चांगले सुकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मी येथे तेल कडकडीत गरम करून घेणार आहे आणि हे अख्खे मसूर यामध्ये तळून घेणार आहे. आता तेल हे कडकडीत गरम झाले आहे. आता या भांड्याच्या साहाय्याने मी हे अख्खे मसूर या तेलामध्ये टाकून घेत आहे. हे अख्खे मसूर टाकल्यानंतर जे तेलाचे बुडबुडे दिसत होते ते आता कमी झाले आहे. या झाऱ्याच्या साहाय्याने मी हे सर्व मसूर या मोठ्या झाऱ्यामध्ये गोळा करत आहे. आवाजावरून तुम्हाला लक्षात आलेच असेल की हे अख्खे मसूर किती कुरकुरीत झाले आहेत ते. या झाऱ्याच्या साहाय्याने मी या मोठ्या झाऱ्यामध्ये सर्व अख्खे मसूर गोळा करून घेतले आहे, जेणेकरून जे अतिरिक्त तेल आहे ते निथळून या कढईमध्ये पडेल. या मोठ्या झाऱ्यामधील हे अख्खे मसूर जे तळून झाले आहेत ते मी या जाळीवरती काढून घेत आहे की जेणेकरून यामध्ये काही तेल राहिले असेल तर ते या भांड्यामध्ये पडेल.
ह्या अशा पद्धतीने सर्व मसूर मी तळून घेत आहे. प्रत्येक बॅच मसूरची टाकताना आपल्याला हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचे. मात्र मसूर टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र बारीक करा आणि टाकताना व्यवस्थित सावधतेने टाका, कारण तेल अंगावर किंवा हातावर उडू शकते. ते अख्खे मसूर थोडे जरी ओलसर राहिले तरी ते तेलात गेल्यानंतर तेल अंगावर उडू शकते. सुरुवातीला तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि मसूर असे टाकून घ्यायचे आहे. एक 5 मिनिटानंतर गॅस आपल्याला बारीक करून हे अख्खे मसूर व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आणि हे बुडबुडे जे आहेत ते सुरुवातीला आपण अख्खे मसूर टाकल्यानंतर जे जास्त दिसतात ते कमी होईपर्यंत आपल्याला हे मसूर तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता हे बुडबुडे पूर्ण कमी झालेले आहेत. या स्टेजला ही डाळ मी या झाऱ्यामध्ये काढून घेत आहे. आता या झाऱ्यामध्ये मी अख्खे मसूर तळून घेतले आहेत. आता यातील एक दाणा उचलून ह्या अशा पद्धतीने दोन बोटांमध्ये दाबून पाहायचा. व्यवस्थित जर फुटला गेला तर हे अख्खे मसूर व्यवस्थित तळले गेले आहेत असे समजावे. अशा पद्धतीने या जाळीवरती मी सर्व तळून घेतलेले अख्खे मसूर काढून घेतले आहेत. आता येथे मी एक प्लेट घेतली आहे, त्यावरती टिश्यू पेपर टाकून घेत आहे. मी हे सर्व तळून व त्यानंतर निथळून घेतलेले मसूर यावरती टाकून घेत आहे, जेणेकरून यामध्ये जे काही अतिरिक्त तेल शिल्लक असेल ते टिश्यू पेपर सोक करेल. मी येथे 2 टिश्यू पेपर घेतले आहेत आणि हे अशा पद्धतीने यावरील अतिरिक्त जे तेल आहे ते कमी करून घेत आहे. आता या डाळमूठसाठी आपण कोरडे मसाले तयार करून घेऊ. अर्धा टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, 1 टीस्पून काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा काळे मीठ, पाव चमचा साधे मीठ. हे सर्व मिक्स करून घेऊ. यामध्ये तुम्ही मीठ मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सर्व तळून घेतलेले अख्खे मसूर मी या प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आता यावरती हा बनवलेला मसाला मी टाकून घेत आहे. चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घेऊ. उरलेला थोडासा जो मसाला आहे तो देखील मी यामध्ये टाकून घेतला आहे. हे सर्व मसूरला हे सर्व मसाले व्यवस्थित लागले पाहिजे अशा पद्धतीने हे आपण मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी 0 नंबरची शेव टाकून घेत आहे. तुम्हाला कितपत आवडती त्याप्रमाणे तुम्ही त्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. ही सर्व शेव यामध्ये मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने डाळमूठ बनवून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. ती 1 ते 2 महिने व्यवस्थित टिकते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.